नमस्कार मित्रांनो, आपण आज कुठे आलोय माहिती का? जिथून सीएनजी प्रोव्हाइड होतं पंपांवर, तिथं आलोय मित्रांनो. तुम्ही प्लांट बघा किती मोठा आहे प्लांट बघा. प्लांट बघून घ्या किती मोठा आहे. इथून सीएनजी तयार होतं मित्रांनो. आणि इथं बघा, पंपावरती एका टायमाला आठ गाड्या भरता मित्रांनो तो. म्हणजे इथं वेटिंग नाहीच आहे आणि हे चोवीस तास तुम्हाला सीएनजी अवेलेबल राहतो. आणि समजा तुमच्यासोबत फॅमिली आलेली, वेटिंग रूम पण आहे, कस्टमर लॉन्ज आहे. कस्टमर लॉन्ज इथं दिखातो एक बार. आपण आलोय आर्वी आणि झोडगे यांच्यामध्ये, म्हणजे जवळजवळ झोडगे जवळच आहे इथून. तर एम एन जी एलचा सर्वात मोठा प्लांट आहे मित्रांनो. आणि इथं वेटिंग नसते. समजा वेटिंग राहिलीच, तुम्हाला वाट पाहावी लागली, तर तुम्हाला बसण्यासाठी गार्डन आहे, कस्टमर लॉन्ज आहे मित्रांनो, स्टोअर आहे. हे बघा मित्रांनो, इथं स्टोअर पण आहे. समजा तुम्हाला काही खरेदी करायची आहे, जी एल वाल्यांनी तुमच्यासाठी हवा भरण्यासाठी पण फ्री एअर ठेवलेलं आहे मित्रांनो. ड्रिंकिंग वॉटर, पाणी सुद्धा पिण्याची व्यवस्था आहे. कस्टमर लॉन्ज जसं की मी तुम्हाला आधीच दाखवलं मित्रांनो. आणि इथून गाड्या भरून जातात, ते पण मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, गो सी एन जी. बघा, ॲट अ टाइम आठ गाड्या एका टायमाला भरतात मित्रांनो. चोवीस तास अवेलेबल आहे सी एन जी आणि ऑनलाईन आहे विशेष म्हणजे, कारण की इथूनच सी एन जी तयार होतो. या गाड्या त्याच्यासाठीच आलेल्या आहे. ही साईडची गाडी बघा, ही हे टँक जे आहे मित्रांनो, सी एन जी भरायला आलेली गाडी आहे. आणि तुमच्यासाठी एवढा लांब आलाय मित्रांनो, फॉलो करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. याचं लोकेशन पण टाकतो मी तुम्हाला. Thank you.